श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की म्हणजे 21 ऑगस्टला गुरुवारी पहा गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय, तर गुरुवारच्या दिवशी पुष्य नक्षत्र येतं त्यावेळेला गुरुपुष्यामृत योग तयार होतो. आणि आता मागच्या महिन्यामध्येही गुरुपुष्यामृत योग आला होता. आता ह्या श्रावण महिन्यामध्ये गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. तर आपल्याला या दिवशी काही सेवा करायच्या आहेत, पहा आपल्याला काही वस्तू खरेदी करायच्या आहेत. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सोनं या दिवशी खरेदी करत असतात. आता सोन्याचे भाव एकदम आभाळाला खेटले आहेत आणि मग त्यामुळेच आपण जरी सोनं नाही खरेदी केलं तरी आपण या 5 रुपयांपासूनच्या वस्तूसुद्धा आपण खरेदी करू शकतो आणि त्याचंही आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होऊ शकते किंवा लक्ष्मीचा वास या गोष्टीने सुद्धा आपल्या घरामध्ये राहू शकतो. आणि लक्ष्मीनारायणाची सेवा आपल्याला करायच्या आहेत या दिवशी. आणि आता आपल्याला बऱ्याच जणांना पाहत आपण या दिवशी घर घेणं, आपल्याला जागा घेणं, आपल्याला पहा दुकानाचं उद्घाटन करणं किंवा आपल्याला कुठल्या कामाला सुरुवात करणं, ह्या सगळ्या गोष्टी आपण या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी करू शकतो. फक्त एवढंच आहे की गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपण फक्त लग्न हा जो विवाह आहे हे आपण या दिवशी करू शकत नाही. बाकी आपले शुभ कार्य आपण सगळे या गुरुपुष्यामृत योगावरती करू शकतो. आता गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला कोणत्या वस्तू खरेदी करायच्या आहेत ते आपण पाहूयात. सगळ्यांना माहिती आहे की सोनं आपल्या खरेदी करायचं आहे. तुम्ही सोनं नाही 1 ग्रॅम म्हणजे पहा लईच मोठं नाही तर 1 ग्रॅम म्हणजे पहा थोडंसं एकदम पहा आपण थोडंसं तरी सोनं या दिवशी खरेदी केलं. सोनं खरेदी का करतात पहा, मेन म्हणजे सोनं आपण खरेदी केलं तर ते सोनं आपल्याला कधीही मोडायची वेळ येत नाही आणि त्या सोन्यामध्ये वाढच होत जाते. मग तुम्ही नंतर चांदी पण खरेदी करू शकता. चांदी खरेदी करणं किंवा कुठल्याही धातूची कुठलीही वस्तू तुम्हाला पहा कधी मूर्ती वगैरे घेण्याची असते आणि ती वस्तू आपल्याला घेणं शक्य नसतं झालेलं, तर आपण ती या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपण खरेदी करू शकतो. त्यानंतर आता तुम्हाला सांगते मी 5 रुपयापासूनच्या वस्तू लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. पहा हळद आहे ती लक्ष्मी मातेला खूप खूप प्रिय आहे. त्यामुळं आपण कारण गुरुवार आहे आणि गुरुवारच्या दिवशी पहा विष्णूंना म्हणजेच आपल्या गुरुग्रहाला ही हळद, गुरुग्रहाचा हा पिवळा रंग आहे, त्यामुळं हळद ही आपण खरेदी करणं खूप चांगलं आहे, शुभ आहे या गुरुपुष्यामृत योगावरती. त्यानंतर धने, धन्यालाच आपण आपल्या म्हणजे म्हणतो घरामध्ये धन आहे तर ते धनेच आपण या दिवशी खरेदी करू शकतो. अगदी तुम्ही 5-5 रुपयाची, 5 रुपयाची हळद, 5 रुपयाचे धने अशा गोष्टी पण खरेदी करू शकता. त्यानंतर आहे की पहा पिवळी कवडी लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. त्या दिवशी तुम्ही पिवळी कवडी नक्की खरेदी करू शकता. लक्ष्मी मातेला आपण म्हणतो की हा ज्यांना शुक्रग्रह मजबूत करायचा आहे ती या दिवशी पहा दूध, आता दूध पण आपण अगदीच 5-10 रुपयांपासून घेऊन येऊ शकतो. दूध, तांदूळ, साखर अशा पांढऱ्या वस्तू ज्या आहेत ते शुक्रग्रह मजबूत होण्यासाठी म्हणजे लक्झरी लाईफ जगण्यासाठी म्हणजे ह्या शुक्रग्रह मजबूत होणं खूप गरजेचं असतं. तर त्यासाठी शुक्रग्रह मजबूत होण्यासाठी या वस्तू आपल्याला खरेदी करायच्या आहेत. गुरुपुष्यामृत योगावरती आता तुम्हाला सांगितलं अगदी छोट्या छोट्या आपल्या घरामध्ये लक्ष्मीमातेचा वास राहण्यासाठी कोणत्या वस्तू खरेदी करायच्या आहेत. तर तुम्ही ह्या वस्तू आणल्याच्या नंतर पहा दूध वगैरे तांदूळ वगैरे तर तुम्ही याची नैवेद्य म्हणून पण या दिवशी खीर वगैरे बनवून पण आपण लक्ष्मीमातेला पण दाखवू शकतो. तर हे अगदी 5 रुपयांपासूनच्या वस्तू आहेत, त्या तुम्ही नक्की खरेदी करा. तुम्ही जी शक्य होईल तुम्ही एक वस्तू जरी खरेदी केली तरी पण चालेल. आता लक्ष्मीनारायणाची आपल्याला सेवा काय करायची आहे तर सगळ्यांना माहिती आहे लक्ष्मीनारायणाची सेवा की आपण व्यंकटेश स्तोत्र हे या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुम्ही एक दिवसीय पण पहा संस्कृतमधलं व्यंकटेश स्तोत्र वाचू शकतात. ते रात्रीचे 12 वाजता वाचतात. तुम्ही 21 वेळा वाचलं तर त्याचा अतिशय भरभरून असा लाभ होतो. ज्यांना ते वाचणं शक्य नाही तर त्यांनी आपलं प्राकृतमधलं नित्यसेवेतलं जरी वाचन केलं, दिवसभरामध्ये जरी वाचन केलं तरी पण चालेल. त्यानंतर तुम्ही सत्यनारायणाची पूजा पूर्ण श्रावण महिनाभर सत्यनारायणाची पूजा करत असतात. मग तुमच्याकडून नाही श्रावणमध्ये पूर्ण करणं झालं तरी तुम्ही या गुरुपुष्यामृत योगावरती श्रावण महिन्यामध्ये गुरुवारच्या दिवशी सत्यनारायण पूजा नक्की करू शकता. ह्या अगदी महत्त्वाच्या सेवा आहेत. त्यानंतर आपण गुरुवार आहे तर आपण स्वामीचरित्र सारामृत वाचन करू शकतो. तुमच्या कोणत्याही गुरुची, कारण गुरुची सेवा करणंसुद्धा खूप गरजेचं आहे. जशी लक्ष्मी मातेची आपण सेवा करतो तशीच आपल्याला पहिलं गुरूंची सेवा करणं खूप गरजेचं असतं. जसं आपल्याला सांगतात केंद्रामध्ये गेल्याच्या नंतर पहिले तुम्ही कुलदैवत सांभाळा, तुमचे पितृदेव सांभाळा आणि मग गुरूंची सेवा करा. तर त्याच प्रकारे गुरुपुष्यामृत योग आहे तर गुरुवारच्या दिवशी आणि आपल्याला गुरूंची सेवा करायची आहे. त्यानंतर लक्ष्मीमातेची सेवा करायची आहे. लक्ष्मीमातेचं आपल्याला या दिवशी व्यंकटेश स्तोत्र, श्रीसूक्त आपल्याला वाचायचं आहे. तुम्ही एकदा 16 वेळा, किती जेवढा वेळा शक्य होईल तेवढा 16 वेळा जर वाचलं श्रीसूक्त तर 16व्या वेळी आपल्याला आपली फलश्रुती म्हणायची आहे. 16 वेळा फलश्रुती म्हणायची गरज नाही. आपल्याला 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे, 16 वेळा कुबेर मंत्र म्हणायचा आहे, 16 वेळा आपल्याला आपल्या मातेचा म्हणजे आईसाहेबांचा मंत्र म्हणायचा आहे. ओम ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे नवार्ण मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही 16 वेळा आपला 16 वेळा नाही 24 वेळा तुम्ही गायत्री मंत्र म्हणू शकता. ह्या सेवा ज्या आहेत ना तुम्ही त्या करू शकता. आता गुरुपुष्यामृत योगावरती तुम्ही कुंकुमार्चन, घरामध्ये श्रीयंत्र असेल तर नक्की त्यावरती कुंकुमार्चन करा, नसेल तर मूर्तीवरती करा, टाकावरती करा. जे तुमच्याकडे आहे आपल्या कुलदेवीचं त्यावरती तुम्ही हे श्रीयंत्र नसेल तरी पण कुंकुमार्चन करू शकताच, म्हणजे पाक करायचंच. श्रावण महिना आहे, अतिशय पवित्र महिना आहे, त्यामध्ये आपल्याला हे गुरुपुष्यामृत योग आलेला आहे, त्यामुळे आपल्याला ह्या सेवा नक्की करायच्या आहेत. अगदी छोट्या छोट्या सेवा आहेत पहा, तुम्हाला जे शक्य होईल ती तुम्ही करा. आता ज्यांना अगदीच पिरियड सुतक वगैरे आहे तर त्यांनी नुसतं श्रवण केलं म्हणजे ऐकलं मोबाईलवरती लावून तरी पण चालेल.
कारण काही कुठलाही प्रॉब्लेम असल्यामुळं, अडचण असल्यामुळं आपण ह्या सेवा नाही करू शकत, तर तरी मी ऐकलं तरी पण चालेल. पहा, पाठीमागच्या गुरुपुष्यामृत योगावरती मी सांगितलं होतं की 12 फुलवातींची सेवा गुरुपुष्यामृत योगापासून सुरुवात करायची आणि मग ती सगळ्यांची करून झाली असेल तर मग ते आता जे आपल्या वाती ज्या उरलेल्या आहेत तर त्या वाती तुम्ही निर्माल्यामध्ये टाकल्या सगळे एकत्रित करून तरी पण चालेल, कारण पूर्ण सेवा होऊपर्यंत त्या वाती तशाच ठेवायच्या असतात. आणि आता ज्यांना या गुरुपुष्यामृतपासून नवीन पुन्हा एकदा सेवा करायची आहे त्या नक्की या गुरुपुष्यामृत योगापासून सुरुवात करू शकतात. तर मग चला, आजची माझी माहिती सांगून झालेली आहे गुरुपुष्यामृत योगावरती. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे काही नवनवीन व्हिडिओ बनवत आहे ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येऊन पोहोचते आणि असा एकही व्हिडिओ होणार नाही की जो तुम्ही पाहिला नाही. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.